आणि माझ्या बंधूंना, भगिनी इथं नाही म्हणून भगिनी म्हणत नाही, सगळे बंधू आहेत. तर दीड दिवसाचा जो उल्लेख चालू आहे त्याचा एक किस्सा सांगतो. पहिल्या दिवशी अण्णाभाऊ साठे शाळेत गेले आणि शाळेत गेल्यानंतर त्यांना मास्तरांनी, जातीनं ब्राह्मण असणाऱ्या मास्तरांनी अ ब कड लिहायला चार शब्द लिहून दिले, अ ब कड, आणि म्हणले लिहून काढ. पहिला दिवस माणसाचा शाळेत, दोन तासानं मास्तर आले, पाठीवर अण्णाभाऊ साठेंना काय लिहिता येणार आहे, आणि तू लिहिलं का नाही म्हणून बद बद मारला अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊंना राग आला आणि ते म्हणले, मास्तरला म्हणले, तूप खाल्लं की लगेच रूप येत असतंय का मास्तर? मी आजच शाळेत आलो, एक तास झालं शाळेत येऊन आणि तुम्ही लगेच मला लिहायला लावला तर दोन तासात आलं पाहिजे लिहायला, असं कसं काय होईल? थोडे दिवस जाऊ द्या, मग मला अंगवळणी पडेल, मग मी लिहीन ना. तुला एक तर लिहिता नाही आलं म्हणे, नंतर तुपाच्या आणि रुपाच्या गप्पा मारतो, परत मारलं. जुनी पद्धत, छडी लागे छमछम विद्या येई घम घम, बेदम मारायचं की ते शाळेतच नाही आलं पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठे शाळेत आले. दीड दिवसाचा किस्सा हा आहे. पहिला दिवस गेला आणि शाळेत आले कसे, मास्तर वर्गात होता, नारळा एवढा दगड घेऊन आले असे पाठीमाग, आणि वर्गाच्या बाहेर उभा राहिलेले म्हणले मास्तर, मास्तरनं जसं बघितलं घातला दगड तो छातीमध्ये आणि धुम ठोकली घराकडे. मास्तराच्या छातीत दगड मारला नारळा एवढा, म्हणून त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे शाळेत जाऊ शकलेले नाही. त्यांना पहिल्या दिवशी मारलं, त्याचा बदला दुसऱ्याच दिवशी त्यांनी घेतला. तिसरा दिवस बी उजूड दिला नाही त्यांनी, त्या दुसऱ्याच दिवशी बदला घेतला अण्णाभाऊ साठे. काय आहे बाबासाहेबांची शिकवण आहे ना, आता सरांनी सांगितली, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे बंड करेन. अन्यायावरची बी आहे ना, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. अण्णाभाऊ साठेने एकच दिवस दुसऱ्याच दिवशी बदला घेतला आणि त्याच्यामुळे ते शाळेत गेले नाही. पण आपल्याला प्रश्न पडायला पाहिजे, मग हे दीडच दिवस जे शाळा आहे म्हणजे दुसऱ्या दिवशी गेले, वर्गात बसलेच नाही, दगड मारून पळत आले, निघून आले, यांनी एवढं मोठं साहित्य कसं काय लिहिलं? चाळीस कादंबऱ्या, पंधरा लोकनाट्य, तीनशे कथा, तेवीस कथा संग्रह, प्रवास वर्णन, वेग खूप छक्कड, लावण्या, गाणे, नाटक, हे सगळं लिहिलं कसं काय त्यांनी? ते तर शाळेत गेले नाही. ते मुंबईला गेल्यानंतर मुंबईमध्ये ज्ञानदेव नावाचा त्यांचा चुलत भाऊ होता आणि त्या ज्ञानदेवानं त्यांना एक वर्ष शिकवलेलं आहे. दररोज अण्णाभाऊ त्यांच्याकडे जायचे लिहायला वाचायला, त्यांच्या चुलत भावानं ज्ञानदेवानं त्यांना शिकवलेलं आहे. ते मुंबईत शिकले ते लिहिणं आणि वाचण्याचं.
म्हणजे दीड दिवस शाळेत गेले आणि कसं काय लिहायला लागले याचं हे उत्तर आहे. स्त्री शब्द आहे ना, स्त्री, तुम्ही कसं लिहिता स्त्री, त्याला त्र जोडून असे एलांटी मारतो आपण आता, स्त्री जोड शब्द. अण्णाभाऊ साठेंच्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या महिलांवरती कादंबरी आहेत, स्त्रियांवरती आहेत. पण तुम्हाला सांगतो, अण्णाभाऊंना स्त्री शब्द कधीच लिहिता नाही आला. ज्याला ज्यांना स्त्री शब्द आता जसा लिहितो अण्णाभाऊंचा स्त्री शब्द नाही, कारण अण्णाभाऊ साठे कोणता शब्द कसा लिहायचे याच्यावर बी माझं फार अभ्यास आहे. ज्यांना स्त्री शब्द आपण लिहितो त्या अण्णाभाऊंना लिहिता नाही आला, पण त्या स्त्रियावरती तेरा कादंबरी आहेत, त्यांच्या नायक आहेत स्त्रिया, स्त्रियांनी काम केलेलं आहे. त्या अण्णाभाऊंनी तेरा स्त्रियावरच्या कादंबऱ्या लिहिल्या चाळीस पैकी. आता अण्णाभाऊंचं मोठं पण काय, खूप साऱ्या लोकांना वाटतंय की डॉक्टर अण्णाभाऊ लिहिल्यानंतर हे बाबासाहेब डॉक्टर होते म्हणून हे डॉक्टर लिहायला लागलेत का काय, मग अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले मग कसे काय डॉक्टर, असे लोकांना प्रश्न पडतात. तर अण्णाभाऊंना मानद डॉक्टरेट आहे. मानद म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाने काम केलं तर त्याला डॉक्टरेट दिली जाते. तसं शिवाजी विद्यापीठाने त्यांना डॉक्टरेट दिलेली आहे, ऑलरेडी दिलेली आहे. ते सोडा, एम जी एम जे विद्यापीठ आहे छत्रपती संभाजीनगरचं, जिथं माझी पीएचडी सुरू आहे सध्या, त्या एम जी एम विद्यापीठाने अण्णाभाऊ साठेंना डिलीट पदवी दिलेली आहे. डिलीट म्हणजे काय, डॉक्टर ऑफ लिटरेचर. दोन डॉक्टरेट आहेत अण्णाभाऊकडे, एक नाही दोन आहेत, एक मानद डॉक्टरेट आणि दुसरी डिलीट. त्यामुळे अण्णाभाऊ साठेंना डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिहू शकतो का? जरूर लिहू शकतो, त्याच्यात काही गलत नाही. काही लोक म्हणतात, आणखी काही लोकांचे जे आरोप आहेत अण्णाभाऊवर, अण्णाभाऊ साठे एवढे मोठे होते का, म्हणजे बाबासाहेबांच्या बाजूला त्यांचा फोटो ठेवला जातो, फुलेंच्या बाजूला, मग एवढे मोठे आहेत का, असाही प्रश्न विचारला जातो. अण्णाभाऊ साठे किती मोठे आहेत तुम्हाला सांगतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला अण्णाभाऊंचा जन्म, एकोणीसशे वीस चा, एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्यांचं वय होतं अठ्ठावीस. अठ्ठावीसव्या वर्षी पॅरिसला, जी रशियाची राज सॉरी फ्रान्सची राजधानी आहे, त्या फ्रान्सच्या राजधानीमध्ये आंतरराष्ट्रीय साहित्य परिषद भरली होती आणि भारताकडून भारताचा प्रतिनिधी म्हणून अण्णाभाऊ साठेंना निमंत्रण होतं. आंतरराष्ट्रीय साहित्य परिषदेचं इंटरनॅशनल कॉन्फरन्स. अण्णाभाऊकडे पैसे नव्हते जायला यायला आणि पासपोर्ट बी नव्हता. आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मोरारजीभाई देसाई मुख्यमंत्री होते मुंबई प्रांताचे, महाराष्ट्र नव्हता, महाराष्ट्र त्याच्यानंतर झालाय बारा वर्षानंतर एकोणीसशे साठ ला. मोरारजीभाई देसाई त्यांना पासपोर्टच दिला नाही, पासपोर्टच मिळू दिला नाही, म्हणून अण्णाभाऊ साठे रशियाला जाऊ शकले नाहीत. नाही तर वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षीच अण्णाभाऊ साठे रशिया सॉरी फ्रान्सला गेले असते, पॅरिसला, आंतरराष्ट्रीय साहित्य परिषदेला वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी. ते जे रशियाला गेले एकोणीसशे बासष्ट ला, रशियाला कसे गेले माहित आहे? त्याच्या अगोदर भारताचे प्रधानमंत्री रशियाला गेले होते, पंडित जवाहरलाल नेहरू. आणि जवाहरलाल नेहरू रशियाची जी राजधानी आहे मॉस्को, त्या मॉस्कोमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेत होते, पत्रकार परिषद घेत होते. आणि पत्रकारांनी प्रश्न विचारला, भारतामध्ये राज कपूर, राज कपूर म्हणजे पिक्चर मधला हिरो राज कपूर, शम्मी कपूरचा बाप, ऋषी कपूरचा बाप राज कपूर, राज कपूर कसे आहेत आणि भारतामध्ये अण्णाभाऊ साठे कसे आहेत? अण्णाभाऊ साठे भारतात कसे आहेत? राज कपूर तर भारतातला सुपरस्टार होता फिल्म इंडस्ट्री मधला, त्याला सगळं जग ओळखत होतं. पण अण्णाभाऊ बद्दल ज्यावेळेस प्रश्न विचारला पत्रकारांनी, अण्णाभाऊ साठे कसे आहेत, नेहरूनं सांगितलं राज कपूर ठीक चांगले आहेत. मग ते तरी प्रश्न विचारला त्यांनी, अण्णाभाऊ साठे कसे आहेत? नेहरूंनी उगं उत्तर दिलं, अण्णाभाऊ साठे काही एका ओळीतला विषय नाही, डिटेलमध्ये सांगावं लागेल, कारण अण्णाभाऊ साठे कोण आहे ते नेहरूंना माहीतच नव्हतं. मग त्यांच्या पीए ला म्हणले, अरे काय भानगड आहे, कोण आहे ते अण्णाभाऊ साठे? मग पीए न माहिती काढली, मग ते यशवंतराव चव्हाणांना फोन गेला आणि मग ती सगळी ज्यावेळेस माहिती आली, मग कळालं की अण्णाभाऊ साठे कोण आहे. कुणाला प्रश्न विचारलाय? भारताच्या प्रधानमंत्र्याला. मग त्याच्यानंतर पुढच्या वर्षी शिष्टमंडळ जाणार होतं रशियाला भारताकडून वेगवेगळ्या लोकांचं, आणि पंडित नेहरूनं रिकमेंड केलं त्या शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये अण्णाभाऊ साठेला पाठवून द्या, त्याचे चाहते आहेत मॉस्कोमध्ये, त्या रशियामध्ये. आणि मग अण्णाभाऊ साठे रशियाला गेलेले आहेत. तुम्ही म्हणाल पण रशियाच्या लोकांना अण्णाभाऊ साठे माहीत कसे झाले, हा प्रश्न राहिला ना. त्यांनी सुलतान नावाची कादंबरी लिहिली. ही सुलतान त्यांना कॅरेक्टर कुठं भेटलं? अमरावतीच्या तुरुंगात. अमरावतीला ते तुरुंगात होते पंधरा दिवस आणि त्यांच्या बॅरॅकमध्ये हे सुलतान नावाचं कॅरेक्टर होतं. सुलतान म्हणजे लय जेवायचा खदाड होता, त्याला खायला कुणी हे होत नव्हतं, म्हणून त्याला कुणीतरी सांगितलं तुला एवढी भूक लागती, फुकट जर खायचं असेल तर जेलमध्ये जा, फुकट भेटतंय खायला, म्हणून ते जेलमध्ये आला होता सुलतान. ते कॅरेक्टर अण्णाभाऊंना आवडलं, त्याच्या सहवासात राहिले, त्याच्याकडून सगळं ऐकून घेतलं आणि बाहेर आले की सुलतान नावाची कादंबरी लिहिली. ती सुलतान नावाची कादंबरी रशियन भाषेत ट्रान्सलेट झाली आणि रशियामध्ये धुमाकूळ माजवला त्या कादंबरीनं. अण्णाभाऊ साठे, सुलतान फेम अण्णाभाऊ साठे. आणि ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, रशियाच्या मॉस्कोमध्ये अण्णाभाऊंना ऐकायला तीन हजार लोक जमा झाले होते. तीन हजार लोक त्या सभागृहात होते. मग तुम्हाला परत प्रश्न पडेल, अण्णाभाऊ साठेंना रशियन येतच नव्हती, इंग्रजी येत नव्हती, ते तीन हजार लोक येऊन काय करणार होते? ट्रान्सलेटर बाजूला होता रशियन भाषेचा. अण्णाभाऊ साठे मराठीत बोलायचे आणि रशियन भाषेमध्ये ट्रान्सलेट भाषण होऊन सांगितलं जायचं लगेच.
आपल्याला एक गैरसमज आहे, तो गैरसमज मी लगेच दूर करून पुढे चलू. अण्णाभाऊंनी रशियात पोवाडा गायला शिवाजी महाराजावर, गलत. पोवाडा बिवाडा काही गायला नाही. कसं काय? स्वतः अण्णाभाऊ साठेनेच पुस्तक लिहिले, माझ्या रशियाचा प्रवास. आणि ते जे दोन महिने रशियात राहिले, दोन महिने त्यांनी मुंबईमधून जे एरोप्लेन मध्ये बसले, दिल्लीमधून एरोप्लेन मध्ये बसले, रशियामध्ये पोहोचले, रशियामध्ये काय काय केलं, परत महा देशात आले मुंबईपर्यंत, हे सगळा प्रवास त्यांनी लिहिलेला आहे, माझा रशियाचा प्रवास. याच्यात कुठंच उल्लेख नाही की त्यांनी पोवाडा गायला. भाषण वाढणारी सांगत आहेत पोवाडा गायला, आणि आपण बी म्हणायला लागलो पोवाडा गायला. पोवाडा नाही गायला, पण काय म्हणले त्यांनी? तिथं त्यांनी मॉस्कोमध्ये भाषण केलं आणि भाषणाची सुरुवात केली, मी ज्या भूमीतून आलेलो आहे ती भूमी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, आणि मला अभिमान आहे, मी शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलोय म्हणून मला अभिमान आहे. आणि लोकांनी टाळ्या वाजविल्या, कारण स्टेजवरती शिवाजी महाराजावर बायोग्राफी लिहिली होती, जीवनचरित्र एका रशियन लेखकानं, आणि तो बी स्टेजवरच होता बसलेला. त्यामुळे रशियन लोकांना शिवाजी महाराज माहिती. मग शिवाजी महाराजांचं नाव, शिवाजी महाराज जिथं जन्मले तिथून आले ते अण्णाभाऊ साठे, म्हणून मॉस्कोच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. तर त्यांनी शिवाजी महाराजांचा भाषणात उल्लेख केलाय. आपल्या वक्त्यांनी सांगितलं भा पोवाडा गायला, मग पोवाडाच चालू आहे, ते काढून टाका, पोवाडा बिवाडा काय झालेला नाहीये, तर भाषण झालेलं. मी महानता सांगतोय त्यांची. रशियाला गेलेत, पॅरिसला त्यांना निमंत्रण आहे, म्हणजे जागतिक आंतरराष्ट्रीय लेवलचं त्यांचं लेखन आहे, हे समजून घ्या. आणि एखादा व्यक्तीचं मूल्यमापन जर तुम्हाला करायचं असेल, अगोदर काय करावं लागते, माझं काम आहे जे प्रचलित आहे, जे चुकीचं आहे ते आम्ही बेधडक सांगतो. कारण काय आहे, व्याख्यानाचा कार्यक्रम म्हणजे प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, हा गोड गोड बोलण्याचा कार्यक्रम नाही. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, हे गोड गोड बोलायचा कार्यक्रम नाही. हा तुम्हाला आवडू ना आवडू हे खरं सांगण्याचा कार्यक्रम असतो प्रबोधन म्हणजे. व्याख्यान म्हणजे खरं सांगितलं पाहिजे, जे सत्य आहे ते बोललं पाहिजे आणि असत्य टाळलं पाहिजे, जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. मी दोन हजार वीस ला ज्या दिवशी अण्णाभाऊ साठेंना शंभर वर्ष जन्माला झाले, शंभरव्या जयंतीनिमित्त मी अण्णाभाऊ साठेवर पुस्तक लिहिलं. ते लोकायत प्रकाशन जे आहे डॉक्टर आहा साळुंके त्यांनी ते प्रकाशित केलं. आणि जवळपास वर्षभर मी लॉकडाऊनचा सगळा कालखंड अण्णाभाऊ साठेंचाच वाचत होतो, सगळं साहित्य, त्यांच्या कथा कादंबऱ्या. आणि मी एकरूप झालतो. किती एकरूप झालतोय अनिल भाऊला सांगितलेलं आहे मी. म्हणजे लगे रहो मुन्ना भाई, तुम्ही जे पिक्चर बघितला असेल त्यांना गांधीजी दिसायचे, माझ्या स्वप्नात डेली अण्णाभाऊ साठे यायचे. मी एवढं वाचलेलं आहे डेली. आणि ते ज्या बोगीत आहे त्या बोगीत मी बी असायचो. म्हणजे एवढं सांगण्याचा मुद्दा आहे की ते वाचन केलेलं असल्यामुळे.
गैरसमज मी सांगतोय, गैरसमज काही बाबतीत आपल्याला जे आहे ते दूर करायला पाहिजे. अण्णाभाऊ साठे मोठे आहेत का? जरूर मोठे आहेत. दुसरा एक आणखी एक गैरसमज आहे, अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला सोळा ऑगस्टला. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढला आणि सांगितलं ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. असा मोर्चा झालेला नाही, याचा पुरावा आहे माझ्याकडे. अण्णाभाऊ साठेचे जे लहान भाऊ आहेत त्यांचं नाव आहे शंकर भाऊ साठे. अण्णा हे त्यांचं नाव, त्यांना म्हणजे मोठ्या भावाला अण्णा म्हणायचा शंकर, अण्णा भाऊ मोठे, त्यांचं खरं नाव तुकाराम. तुकारामाला लहान भाऊ म्हणायचे, मोठा भाऊ म्हणून अण्णा म्हणायचे. आणि भाऊ म्हणजे त्यांच्या वडिलाचं नाव आहे भाऊराव. अण्णा भाऊ साठे, अण्णा म्हणजे ते स्वतः, भाऊ म्हणजे वडील, साठे म्हणजे आडनाव. लोकांना अण्णा भाऊ म्हणजे ते सलगच आहे का की तसं नाही, ते भाऊ त्यांच्या वडिलाचं नाव आहे. त्यांचं आहे तुकाराम भाऊ साठे, हे खरं नाव तुकाराम भाऊ साठे. तर त्यांचे जे लहान भाऊ आहेत त्यांचं नाव शंकर, शंकर भाऊ साठे, सक्का लहान भाऊ. त्यांनी पुस्तकं लिहिलेत, कादंबऱ्या लिहिल्यात, तेरा कादंबऱ्या प्रकाशित आहेत त्यांच्या. किती? तेरा. आणि एक चौदावं प्रवास अण्णाभाऊ साठेवर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे माझा भाऊ अण्णाभाऊ. शंकर भाऊन लिहिले, काय लिहिलं? माझा भाऊ अण्णाभाऊ. त्या शंकर भाऊच्या जीवनावर बी एक जणांनी पुस्तक लिहिलं, पुस्तकाचं नाव ठेवलं अण्णा भाऊचा भाऊ शंकर भाऊ, अण्णा भाऊचा भाऊ शंकर भाऊ. डॉक्टर शरद गायकवाड कोल्हापूरचे, त्यांनी ते पुस्तक लिहिलं. तर अण्णा भाऊंचा जो लहाना भाऊ आहे, सक्का भाऊ शंकर भाऊ साठे, यांनी तेरा कादंबऱ्या लिहिल्या. तेही प्रतिभावान होते अण्णाभाऊ साठे सारखेच. अण्णाभाऊन जे जे केलं ते सगळं त्यांना येत होतं. पण काय, मोठ्या झाडाखाली छोटं झाड दिसत नाही ना, त्यामुळे लोकांना आताशी कुठं अण्णाभाऊ माहित होले. शंकर भाऊ तुम्हाला लगेच काढायला लागतं. शंकर भाऊ आम्हाला आता अण्णाभाऊ कबूल नाहीत. आणखी चौदा पुस्तकं प्रकाशित आहे शंकर भाऊ साठेंचे. अहो अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर आतापर्यंत आठ लोकांनी पीएचडी केल्यात आणि शंकर भाऊच्या साहित्यावर आतापर्यंत दोन लोकांनी पीएचडी केल्या, त्यांच्या भावाच्या या केलेल्या आहेत. त्यांनी लिहिलंय माझा भाऊ अण्णाभाऊ या पुस्तकामध्ये, आम्ही ऑगस्ट त्या अगोदर जे जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला वाटेगावला गेलो, वाटेगावला कार्यक्रम झाला बाजूच्या काळेगावात, आणि तिथून पुढे आम्ही विदर्भाच्या दौऱ्यावर गेलो. अण्णाभाऊ साठे दोन महिने विदर्भात होते, अख्खा ऑगस्ट महिना विदर्भात होते, ते मुंबईत नव्हतेच.
मुंबईत नव्हतेच ते. त्याच दरम्यान नागपूरला संत तुकडोजी महाराज आणि अण्णाभाऊ साठेंची जी भेट झालेली आहे, लोकनाट्याच्या कार्यक्रमात भेट झालेली आहे. लोकनाट्य म्हणजे काय? एक असतं तमाशा आणि दुसरं असतं लोकनाट्य. या फरक आहे. ज्यावेळेस फक्त मनोरंजन असतं तो असतो तमाशा, आणि त्या मनोरंजनाच्या प्रबोधन येतं तो होतो लोकनाट्य. तमाशाचं रूपांतर लोकनाट्यामध्ये कुणी केलं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. त्यामुळे लोकनाट्याचे जनक अण्णाभाऊ साठे आहे. लोकनाट्याची निर्मिती ज्यांनी केलेली आहे, तमाशाचं रूपांतर प्रबोधनासाठी केलं अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. आणि त्या लोकनाट्याच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रम बघायला संत तुकडोजी महाराज आले, तर तुकडोजी महाराजांचे भक्त कार्यकर्ते त्यांचे जे काय आहेत ते म्हणले, महाराज तुम्ही एवढे संत आहेत, तुम्ही तमाशाच्या कार्यक्रमाला चाललात. पण अण्णाभाऊंचं नाव ऐकल्यामुळं तुकडोजी महाराज त्या कार्यक्रमाला गेले. ब्रेकमध्ये त्यांनी भाषण केलं आणि भाषण करून म्हणले, कला ही गरिबाच्या झोपडीत जन्मते, श्रीमंताच्या घरात ढेकणं जन्मतात जे लोकांचं रक्त पितात. आणि अण्णाभाऊ साठे खरा कलावंत आहे. अरे आमचे कीर्तन निर्जीव आहेत, सजीव काय आहे? जिवंत हे लोकनाट्य आहे. हे प्रबोधनाचं उत्तम साधन आहे. आमच्या कीर्तनापेक्षा कित्येक भारी आहे. अण्णाभाऊंचं लोकनाट्य कीर्तनापेक्षा भारी, हे माझं म्हणणं नाही, संत तुकडोजी महाराजांचं म्हणणं आहे. ऑन the record हे त्याचं उपलब्ध आहे. हे हे ऑगस्ट महिन्यातलंच. सांगायचा मुद्दा आहे की अण्णाभाऊ साठे मुंबईत नव्हतेच, त्यामुळे मोर्चाचा प्रश्नच नाही. ही एक अफवा होती, मग अफवेत लय वाढत गेलं. पहिल्यांदा दहा हजार लोक मोर्चात, मग वीस हजार, तीस हजार, आता चाळीस हजारावर आकडा आलता. मग पाऊस सुरू झाला, अफवा अफवा वाढत गेल्या. मी पुस्तक लिहिल्यानंतर त्या अफवाला बंदच झाल्या आणि ते सगळं कार्यक्रम बंद पडला. सांगायचा मुद्दा हा आहे की आपण त्यांचं अण्णाभाऊ साठे कुठं आहे ते शोधलं पाहिजे. ते त्यांच्या साहित्यात आहे, त्यांनी जे लिहिलंय ते त्याच्यात आहे. बुद्धाची शपथ त्यांची जी कथा आहे, अण्णाभाऊंनी कथेचं नाव काय? हे पंचशील असाच नाही फडकिला, हे त्यांचे विचार आहेत. अण्णाभाऊंची कथा आहे, कथेचं नाव आहे बुद्धाची शपथ. मार्क्सची शपथ नाही, लेनिनची शपथ नाही. लोकांना अण्णाभाऊ साठे मार्क्सवादी होते. अण्णाभाऊ म्हणले जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव. जग कसं बदलायचं हे आम्हाला कुणी सांगितलंय? भीमरावांनी. मोहखेड कसं बदलायचं नाही, धारूर तालुका कसा बदलायचा नाही, बीड जिल्हा कसा बदलायचा नाही, महाराष्ट्र कसा बदलायचा नाही, भारत कसा बदलायचा नाही, विश्व जग कसं बदलायचं हे आम्हाला कुणी सांगितलंय? भीमरावांनी सांगितलंय. लोक म्हणतात अण्णाभाऊ साठे मार्क्सवादी होते, मग म्हणाय पाहिजे होतं जग बदल घालून गाव सांगून गेले आम्हा मार्क्सराव, लेनिनराव, स्टॅलिनराव, माओराव, गांधीराव, टिळकराव, रानडेराव, व्हायचं ना. भीमरावच का? अरे भीमानं सांगितलंय जग कसं बदलायचंय, बाकीच्यांना सांगितलंच नाही. बदलायचं फक्त आपल्याकडे आहे टेंडर, कॉन्ट्रॅक्ट या महापुरुषाकडे आहे, त्यांच्याकडे बदलाय फिदलायचं नाही. जैसे थे जैसे थे सिच्युएशन आहे त्यांची, बदलायचंय आपल्याला. त्यामुळे हे जग बदल, बरं दुसरा एक ह्याच्यामध्ये आणखी भ्रम आहे, जग बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव हे गीत बाबासाहेबाच्या महापरिनिर्वाणानंतर अण्णाभाऊंनी लिहिलंय. गलत, माझ्याकडे पुरावा आहे. हे गीत एकोणीसशे सेहेचाळीस ला लिहिलेलं आहे, ज्यावेळेस अण्णाभाऊंचं वय अवघं सव्वीस वर्षाचे आहे. एकोणीसशे वीस चा जन्म, सेहेचाळीस ला जे लोकनाट्य लिहिलं देशभक्त घोटाळे, त्या देशभक्त घोटाळ्यामध्ये हे लिहिलेलं आहे. आता काय झालं, आणि बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर एक सभा होती आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊंना म्हणले गाणं म्हणा. मग अण्णाभाऊने जे अगोदर लिहिले ते गाणं म्हणले ना. लोकांना काय वाटलं, जग बदल घालून गाव सांगून गेले म्हणजे मेले. आता मी इथे सांगून गेलो म्हणजे काय मेलो काय, मोहकडला आलो. कविता मग कविताच्या भाषेत आहे ना, सिद्धार्थ शिनगारे सांगून गेले, सांगून गेले म्हणजे मग बीडला गेले, डायरेक्ट वरी नाही गेले. काव्यात्मक भाषा आहे. मला सांगायचं वयाच्या सव्वीसव्या वर्षी जग बदल घालून गाव सांगून गेले भीमराव. आणि माझं म्हणणं नाही, अण्णाभाऊ साठेवर ज्यांनी पहिली पीएचडी केली एकोणीसशे पंच्याऐंशी ला बाबुराव गुरव, त्या पीएचडीच्या थेसिस मध्ये आहे की देशभक्त घोटाळे हे लोकनाट्य एकोणीसशे सेहेचाळीस आणि त्या देशभक्त घोटाळे माझ्याकडे लोकनाट्य आहे लिखित, त्याच्यातलं हे गीत आहे जगबदल घालून गाव सांगून गेले. वयाच्या सव्वीसव्या वर्षीचा अण्णाभाऊ बाबासाहेबांचं सांगायला मार्ग. आणखी एक संदर्भ आला, बाबासाहेब आंबेडकर फकीरा कादंबरी बाबासाहेबाला अर्पण केली, बाबासाहेबाला नाही अर्पण केली, करेक्शन करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखनीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीला म्हणजे पियानाला. बाबासाहेबांचा जो पिएन आहे तो पिएन, ती जी लेखणी आहे त्याला अर्पण आहे फकीरा कादंबरी. शब्द काय? झुंजार. आपल्या जिल्ह्यात पेपर आहे झुंजार नेता. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा आंबेडकर चळवळीचा पेपर होता. कळसंबरचे धनवे, शामराव कांबळे, आरक्षण या लोकांनी, आंबेडकर चळवळीतल्या लोकांनी आज सुरू केला पेपर झुंजार नेता. आणि कोण आहे त्यांचा झुंजार नेता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबाला झुंज देणारा नेता, झुंजार नेता. तो पेपर चालवणे नाही झाला म्हणून मग बीजेपीला ऐकलाय नंतर, आता तो बीजेपीच्या ताब्यात आहे, पण तो आपला पेपर आहे. झुंजार नेता आपल्या बीड जिल्ह्यातील लोकांनी उपाधी दिली बाबासाहेबाला. प्रश्न आहे, तो झुंजार शब्द आला कुठून? तो झुंजार शब्द अण्णाभाऊंचा आहे, जो फकीरा कादंबरी अर्पण करताना लिहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस. म्हणजे लेखणी कशी आहे? झुंज देणारी आहे. मला एक जणांनी प्रश्न पडला, प्रश्न विचारला, बाबासाहेबांचे सगळे पुस्तक इंग्रजीत आहेत, मग अण्णाभाऊ साठेंना इंग्रजी येतच नव्हती, मग अण्णाभाऊंना कसं काय कळालं की बाबासाहेबांची लेखणी झुंजार लेखणी आहे, झुंज देणारी आहे, त्यांना ते इंग्रजी येतच नव्हतं. मी म्हणलं मान्य आहे, चांगला प्रश्न आहे, पण बाबासाहेबांनी मराठीत लिहिलेलं आहे. मराठीत काय लिहिलं? बाबासाहेबांनी जेवढे पेपर चालू केले ते सगळे पेपर मराठीत आहेत. मूकनायक मराठीत, बहिष्कृत भारत मराठीत, समता मराठीत, जनता मराठीत, प्रबुद्ध भारत मराठी. बाबासाहेबांचे पेपर मराठीत आहेत, पुस्तकं इंग्रजीत, पेपर मराठीत. मुंबईतून पेपर निघायचे, अण्णाभाऊ साठे मुंबईत राहायचे, मग पेपर वाचायचे अण्णाभाऊ साठे, जनतेचे अंक वाचायचे, प्रबुद्ध भारत वाचायचे. आणि बाबासाहेबाचा पेपर म्हणजे पेपर नव्हता, जनता पेपर तुम्हाला एवढा लोकांच्या डोक्यात गेला होता. जनता एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पंच्याण्णव, पंचवीस वर्ष चालला पेपर जनता. त्या जनता पेपरचं नाव नंतर प्रबुद्ध भारत झालेलं आहे. आणि त्या जनतेत काय आलं, राऊंड टेबल कॉन्फरन्सला बाबासाहेब गेले, काँग्रेसचा विरोध, गांधीच्या सोबत संघर्ष, पुणे करार, ते त्याच्यात छापून आलं. सदोतीसचं इलेक्शन, सेहेचाळीसचं इलेक्शन, बावनचं इलेक्शन, सगळं काँग्रेसच्या विरोधात. म्हणजे जनता म्हणजे काँग्रेसचा विरोध, असं एक समीकरण झालं त्या काळात. जनतेमध्ये काय येतं छापून, सगळं काँग्रेसच्या विरोधामध्ये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काँग्रेसच्या व्यतिरिक्त ज्यांनी ज्यांनी सरकार बनवले त्यांच्या पक्षाच्या नावात जनता शब्द आहे. एकोणीसशे सत्याहत्तर ला जनता पार्टी, जनता शब्द, काँग्रेसच्या व्यतिरिक्त सरकार आलं. एकोणीसशे एकोणनव्वद ला जनता दल, जनता शब्द. पंच्याण्णव ला भारतीय जनता पार्टी, जनता शब्द. अरे तो आमचा आहे शब्द जनता. काँग्रेसच्या विरोधात आतापर्यंत तीन पार्टीने सरकार बनवलं, जनता पार्टी, जनता दल, भारतीय जनता पार्टी. तिन्ही मध्ये आपला शब्द आहे जनता, तो आहे बाबासाहेबांचा.
आणि ह्याच्यात एवढं लिहित होते म्हणून अण्णाभाऊंना म्हणत होते बाबासाहेबाच्या झुंजार लेखणीस. कुठली लेखणी वाचली होती? जनता पेपरमध्ये लिहिलेल्या बाबासाहेब. अहो अण्णाभाऊ साठे स्वतः बाबासाहेबांच्या पेपरमध्ये आर्टिकल लिहायचे. प्रबुद्ध भारतामध्ये बाबासाहेब प्रबुद्ध भारतामध्ये अण्णाभाऊ साठे आर्टिकल लिहायचे. माझ्याकडे अंक आहे, दलितांची शायरी नावाचं आर्टिकल माझ्याकडे आहे, प्रबुद्ध भारतात छापलेला आहे. बाबासाहेबांच्या पेपरमध्ये अण्णाभाऊ साठे स्वतः लिहायचे आणि त्यांनी लिहिलं दलितांची शायरी महान काय, आमच्यात आंबेडकर पैदा झाले, आंबेडकर महान आहेत म्हणजे आम्ही महान आहोत. अण्णाभाऊंनी लिहिलं दलितांच्या शायरी. ते सोडा, जे जे त्यांचं फेमस कोटेशन जे मानलं भाषणामध्ये म्हणले, ही पृथ्वी शेषनागाच्या तळ हातावर तरलेली नसून, ऐकलं असं ना तुम्ही? अहो ते अख्खं भाषण जनता पेपरमध्ये आपलं सॉरी प्रबुद्ध भारतात छापलेलं आहे. प्रबुद्ध भारतामध्ये छापून आलंय, तुम्हाला सांगण्यात आलं, ओरिजिनल भाषण माझ्याकडे आहे. ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर तरलेली नसून तुम्हाला सांगण्यात आलं कष्ट करी काम करी. गलत शब्द असा नाही, शब्द काय? ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर तरलेली नसून दलितांच्या तळ हातावर तरलेली आहे. शब्द अण्णाभाऊंनी दलित वापरलेला आहे, कष्टकरी कामगारी शब्द वापरलेला नाहीये. तुम्ही म्हणता लोकशाहीत शब्दच हत्यार असतात, शब्द लय महत्वाचे असतात, शब्द तत्वज्ञान घेऊन येतात, बरोबर? शब्द शब्दावर सगळं आहे, आपल्याला शब्दच कळत नाहीत म्हणून सगळं आपलं वाटोळं व्हायलंय. बाबासाहेब आपल्या बा समता बंधुत्व न्याय, समता बंधुत्व न्याय म्हणतो. बाबासाहेबाचा अर्थ तसा नाही तो. बंधुत्वाला इंग्रजीमध्ये फॅटर्निटी शब्द आहे बाबासाहेबांनी वापरलेला. आपण बंधुत्व त्याचा अर्थच होत नाही. बंधुत्व म्हणजे काय? बंधू अपुरुष, बंधू आणि भगिनी, बंधू हा पुरुष असतो. पुरुषामधला समभाव म्हणजे बंधुभाव, स्त्रिया मायनस. बाबासाहेबाला हे अपेक्षित आहे का? बाबासाहेबांना फॅटर्निटी म्हणजे स्त्री पुरुषामधला समभाव. अहो एक एक शब्द लय महत्वाचे आहेत, हत्यार आहे ते. जसं जनता शब्द, जनता आपला शब्द शत्रूने घेतला, कॅप्चर केला, वोटिंगसाठी आपण लढलो, मशीननं त्यांना कॅप्चर करून टाकलं आपलं मतदान फिरणार सगळं. तुम्ही काही करा, काही होत नाही. अहो मराठ्यांचे लाखोंचे मोर्चे निघाले, त्यांना फरक पडा ना. काय करायचे ते करा, मतदान तर आम्हाला माहित आहे ना कुठं करायचं. मराठा आम्ही पाच करोड, अरे किती करोड असू द्या, ईव्हीएम आमच्या ताब्यात आहे ना. ईव्हीएम बंद झाल्याशिवाय मराठा आरक्षणाचा तिढा सोडू शकत. तुम्ही किती करोड आहेत, काय आमच्या काय करणार आहेत? तुम्ही मतदान करून आम्हाला पाडू शकता ना किती करोड असल्यावर, पण ईव्हीएम जर आमच्या ताब्यात असेल तर काय करणार आहे?
हे घोळ काय चालू आहे हे सांगायला लागलो. तर त्याच्यामुळे कुणी किती लाखोचे मोर्चे काढले फरक का पडा नाही, त्यांना काहीच फरक पडत नाही याचा. मुद्दा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा आहे, तो सुटता कामा नये. एक शेवटचे पाच मिनिट बोलतो आणि थांबेल. आपली जिम्मेदारी काय आहे? अण्णाभाऊ साठेंची आणि बाबासाहेबांची भेट झाली का एक प्रश्न विचारला जातो. भेट झालेली आहे, भेटीचे पुरावे माझ्याकडे आहेत. नागपूरला भेट झालेली आहे एकोणीसशे बावन्नला. धंतोलीचं जे स्टेडियम आहे, ज्याचं नाव आता यशवंतराव चव्हाण स्टेडियम आहे, त्या स्टेडियमवर सभा झाली होती आणि अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर एका स्टेजवर होते. कार्यक्रम संपल्यानंतर नागपूरमध्ये भावे नावाच्या कार्यकर्त्याच्या घरी बाबासाहेब जेवले. भावे हा मातंग जातीचा कार्यकर्ता. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धर्मांतर केलं, नागपूरच्या दोनशे मांगांनी धर्मांतर केलं. त्या दोनशे मांगवड्यातल्या लोकांना घेऊन यायचं काम या भावेंनी केलं होतं.